जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटा तुफान दगडफेक पाच जण जखमी जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर गुरुवार दिनांक दहा एप्रिल 2025 रोजी दुपारी चार दोन हजार दगडफेक झाली या घटनेत पाच जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे दगडफेकीत दोन्ही गटातील जवळपास पाच जण जखमी असल्याचा प्राथमिक माहिती मिळत आहे दगडफेकीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही कदीम जालना पोलिस घटनास्थळी दाखल झाले असून परिस्थिती नियंत्रणात आहे दरम्यान जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात दगडफेक सुरू असताना सर्वसामान्य नागरिक सैरावैरा पडू लागले दगडफेकीचं कारण अद्याप समोर येऊ शकले नाही परंतु ॲडमिट असलेल्या रुग्णाला भेटण्यासाठी आलेल्या एका गटावर सुरुवातीला चाकूने हल्ला झाला त्यानंतर तुफान दगडफेक सुरू झाली त्याचवेळी रुग्णालयात आरोपींना घेऊन आलेल्या ज्ञानेश्वर जारवाल यांनी सिव्हिल ड्रेसवर असताना देखील धावत जाऊन परिस्थिती हाताळली चाकू हल्ला करण्याच्या हातातून करणाऱ्याच्या हातातून चाकू हिसकावून घेत जप्त केला अन्यथा एखाद्याचा खून झाला असता परंतु जारवाल्यांनी दगडफेक सुरू असतानाही स्वतः परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करीत होते जालना जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर दोन गटात दगडफेक झाली असतानाच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अधिकचा तपास पोलिस आता करत आहेत सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय रुग्णालयासमोर दोन गटात दगड झाली काही जण जखमी काय दगड समोर आले बरोबर आहे शारदा राजाराम दिंडे नावाची एक महिला आहे माळेगाव शेंद्रा तालुका हद्दीमध्ये तर ह्यांचे आणि सासूचे सासू राधाबाई तुकाराम दिंडे यांचे आपसात शेतीवरून वाद आहे आणि त्या वादाचं पर्यावसन काल त्यांच्यात आपसात भांडण झाले होते त्यातला शारदा राजाराम दिंडे यांचा नवरा जो आहे तो सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट आहे ट्रीटमेंट सुरू आहे आणि ही ट्रीटमेंट सुरू असताना यातील जे वडार समाजाचे बाकीचे यांचे पाहुणे रावळे सगळे जमा झाले त्यात परभणीचे पण पाच लोक होते आणि माळेगावचे काही तर यांनी आपसात झुंज करून इथं सार्वजनिक ठिकाणी आपसात झुंज करून सरकारी दवाखान्याच्या पुढच्या प्रिमायसिसमध्ये दगडफेक केलेली आहे त्याच्यातले जखमी जवळपास सहा जखमी सध्या सिव्हिल हॉस्पिटल येथे ट्रीटमेंट घेत आहेत आणि बाकीचे लोक सगळे पळून गेलेले आहेत सध्या आरोपी इथे उपलब्ध नाहीत आणि हे सहा लोक आहेत यांच्यावर पण आम्ही गुन्हे दाखल करणार आहे काही अँबुलन्स आणि रिक्षाचं नुकसान हा दगडफेकीत अँब्युलन्स पण काच फुटलाय असं मला त्या अँब्युलन्सचा ड्रायव्हर बोलत होते ते पण याच्यात ऍड होईल प्रॉपर्टी डॅमेज अॅक्ट नुसार कारवाई होणाऱ्या दगडफेकी किती जण जखमी झाले त्यांची नाव काय एक सहा लोक जखमी आहेत गणेश शिवाळे प्रभू शिराळे प्रकाश शिराळे शारदा दिंडे जी बाई ऑलरेडी आहे इथे म्हणजे जिच्यामुळं कारण झालेले अरुण अशोक शिराळे आणि माहिती घेणं चालूच आहे अजून मोरे